नमस्कार. आज आठवण या चॅनलमध्ये आपण एक अनोख्या व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत आणि ते अनोखे व्यक्तिमत्व म्हणजेच गणू भानुदास. हे योगाचार्य म्हणजेच एक नवीन आगळं वेगळं असं आपल्या समोर येणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांचा आयुष्याचा प्रवास जेव्हा आपण ऐकू ना, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की किती तपस्या असते आणि काय अडचणीतनं माणसाला जावं लागतं. त्यांनी दिलेलं ज्ञान अगाध आहे. ते तेलंगणातनं आहेत, त्यामुळे त्यांच्या भाषेमध्ये तुम्हाला ते उच्चार जाणवतील, हिंदी, मराठी, आणि त्याहून महत्वाचं की त्यांनी मराठी एवढ्या जास्त पहिल्यांदाच बोललेले आहेत. त्यामुळे थोडंफार जर अडखळलं तर आपण प्रेक्षकांनी समजून घ्यावं. योगाचार्य म्हणजेच ते त्यांच्या योगाद्वारे बॉडी डिटॉक्स करतात. मन, बुद्धी आणि शरीर हे जेव्हा तुमचं डिटॉक्स होतं तेव्हाच तुमचं ध्यानामध्ये मन लागतं आणि त्याच्याचसाठी योगाचार्यांचं आजचं हे जे त्यांचे शब्द आहेत हे प्रत्येकानं आत्मसात करावेत ही माझी तुम्हा सगळ्यांना प्रार्थना. तर आपण चालू करतोय आजचा प्रवास गणू भानुदास यांच्यासोबत.
ओम नमस्कार. हे आमचे आई आहेत, नाव आहे गणू छानूबाई आणि माझ्या पिताचे नाव आहे गणू शिवाजी. मला जो बी अनुभव प्रकट झाले पूर्व सुरुवात माझ्या आईकडूनच झालेली आहे. आणि आई मी अगर मी बाहेर जाऊन समाजाची सेवा करताना मला एक तीन चारच गोष्ट सांगली होती, काय की लबाड बोलू नकोस, कुणाला धोका देऊ नकोस, चोरी चुगली करू नकोस आणि कुणाला परेशान करू नकोस. हे शब्द अगर तू वापरला तर तू कुठं बी जा, मी आनंदाने झोपू शकतो. अगर हे ज्या दिवशी माझ्या कानावरी आली तर त्या दिवशी मला बेचैन राहते म्हणून सांगितली होती. मी ते फॉलो केलो म्हणून हे वैराग्याची मला अनुभूती प्राप्त झाली. ओम. माझे नाव भानुदास आहे, गणू भानुदास आर. आता सध्याला तर पुरा भारतामध्ये राहू शकतो. जन्मभूमी तेलंगणा आहे, कर्मभूमी भारत आहे. एक योगा आचार्य आहे. मी योग आणि ध्यान आणि आयुर्वेद आणि परमार्थ भक्ती कसं करायचं ते विस्तार रूपाने, जसं देह मन कसं धिवून घेऊन भक्ती करावं, ते व्यक्ती निर्माण ते व्यवस्था निर्माण होऊ शकतो. एक माझी एक आशा आहे की मला धन कमायचं नाही, दौलत कमायचं नाही, मला काही कमायचं नाही. एकच एक आशा अशी आहे माझी की जो जो मी अनुभव घेतलेले आहे, जो जो मी अभ्यास केलेले आहे आणि जो मला अनुभव प्राप्त झालं ते समाज सेवामध्ये करण्याचं माझी एक इच्छा आहे. त्याच्याने मी भारत भ्रमणमध्ये ज्या ज्या जागी भक्त मला आव्हान करतात त्या जागी जाऊन मी एक प्रसंग ठेवतो. काय, पहिला देह कसं देऊन घ्यावं, मन कसं देऊन घ्यावं, liver, kidney, stomach, brain, heart, liver, kidney, जसं शरीर देऊन घेईना, मन देऊन घेईना, बुद्धी देऊन घेईना, तर त्यांना परमात्मा काय करू शकतंय? तर देह शुद्ध आहे, मन शुद्ध आहे, बुद्धी शुद्ध आहे, तर ध्यान केलं तर मन लागतंय. नाहीतर हे समजे विकार बाहेर येतात तर त्याला चिटचिटपण येतंय, तर त्यांना ध्यान कसं करू शकतंय, भक्ती कसं करू शकतंय? म्हणून एक बॉडी डिटॉक्सिफिकेशन प्रोग्राम करते मी. मन देह देऊन गेलं की कसं खावाव, कसं विचार कराव, कसं व्यवहार कराव, हे माझे एक कर्म आहे. आणि हे सेवा लगभग मी 15 वर्षापासून सुरू आहे. दिन रात भक्ती आणि सेवा भावमध्ये निरंतर आहे. तर आमची एक आई आहे, ह्या सेवामध्ये मी भारत भ्रमण करतच राहतो. आणि हे मला ज्ञान कुठून प्राप्त झालं, हे तप त्याग कुठून झालं, हे मेन कारण आहे माझ्या आईकडून. अगर आई नव्हती तर मला हे ज्ञान प्रकट नाही होत होत. मी धाकटा असताना, मी शाळा जाताना बेलपत्री आणण्यासाठी सांगत होती माझी आई, तर उग का तोडून आणतोस बाबा, तर देवाचं चिंतन घे, विठ्ठल म्हण, राम म्हण, कृष्ण म्हण. तर मी पूजा केल्यान ते मला बी होते, तू ते तोडलं तर ते पुण्य तुला बी भेटते. तर मी राम राम म्हणून बेल तोडत होतो, कृष्ण कृष्ण म्हणून बेल तोडत होतो, विठ्ठल विठ्ठल म्हणून बेल तोडत होतो. तर मला ते झाडावरही रोज 108, 1008 तोडून आणत होतो. ते तोडत तोडत मला असं विचार आले की राम काय, कृष्ण काय, हे विठ्ठल काय, हे काय आहे, कोण आहे, कुठं आहे, कसं आहे, एक बार शोधाव ह्याच्यामध्ये म्हणून मला एक इच्छा जगली. त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये मी समय दिले, अभ्यास करत, शिक्षण शिकत, ह्याची जास्त मी एकांत मध्ये राहून चिंता जास्त करतो. पण ह्याच्यामध्ये माझे मित्र मी खोयले. एकांताच्या वासामध्ये मला शांतीचा अनुभव झाला. अगर जना जना जसं कर्म करायला ते मला भविष्यवाणी कळाली, कसं कसं कर्म करायला तर ते कसं कसं भोगतात, ते जसं जसं अनुभव येतोय तसं तसं मी माझ्यात मी हसत राहत होतो. कर्म करत होते, मी हसत राहत होतो, ते भोगते जसं म्हणून कळून जात होतं. आता ते म्हणायला लागले की हे पागल झाले.
हे काय नाही, हे येडे झाले, हे पागल झाले म्हणायला लागले. तर तसं करत करत मला हे अभ्यासाने संताईपशी, गुरुपशी आणि चार वेद, शास्त्र, 18 पुराण आणि योग आणि अभ्यास, आणि मी हिमालयाला गेलते साधना करायला, ध्यान करायला. तर मी गंगोत्रीपशी ध्यान करायला बसले. तपोवनला जायचं होतं मला. तपोवनवरी क्लासियर म्हणून होतं, तिथं जाऊन शंकराचं एक स्थान आहे, तपस्या केलेली. तिथे जाऊन मला इच्छा जगली होती की तिथं जाऊन ध्यान करावं. तर त्या टाइमला आहे की नाही, अशी शक्ती एक आकाशवाणीमध्ये मला एक प्रकट झालेली होती. माझ्या मनाला बार बार ते जसं सांगत होती की येऊ नकोस, येऊ नकोस. मी बी एक मोंड जिद्दी, येतोच म्हणून, येतोच म्हणून. तर जाता जाता काय झालंय की येऊ चांगलं तर मी येईना गेल्यास नको रे बाळा म्हणून काय झालं, सेंटर मध्ये जो बर्फाचा पाट बर्फ राहतो तो बर्फावरून जायला लागतं, बर्फाचा जो पाट आहे ते पिघळून गेलं. तर तिथं समजून घेतलं की बाबा आता नको, तुझं ऐकलो, आता मी इथूनच ध्यान करतो म्हणून म्हटलो. ध्यान करत बसलो, एकदम निर्मल मन, निर्मल विचार, निर्मल शांत, कोई विकार नाही, कोणती आशा नाही, का नाही, एकदम शांत. त्याच्यामध्ये जसं तुपाची पोळी खाल्ल्यानं किती छान वाटतंय, फूल आलं तर त्याचा सुगंध घेतल्यानं किती आनंद वाटतंय, तसं ध्यान केलं तर मला ती आनंदाची प्राप्ती झाली. आता मला वाटलं की असंच राहावं वाटलं, पण अजून मागून काय दिलं, एक रातभर जप केल्याच्या नंतर हेच अनुभूती घ्यायला तू इथं आलास की नाही, खाली जा, कीचड मध्ये जाऊन बी कमला सर्कल तुला खिलावं लागतंय, संघर्ष करावा लागतंय, तप त्याग करावं लागतंय, अपमान सहन कर, तुझ्या पाठिंबा मागे मी आहे. ते विचार जेव्हा मनात घेतलो तेव्हापासून भारत भ्रमण सुरू आहे माझं. कोण काही का म्हणणार, माझे कर्म मी करत आहे. हो.
नमस्कार. आज आपल्या बरोबर गणू भानुदास तेलंगणा इथनं आलेले आहेत आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की ते योगाचार्य आहेत, तर आज आपण योगाचार्यांकडनं काही ज्ञानाच्या गोष्टी घेऊयात. तर या ज्ञानाच्या गोष्टी घेताना मी सहज त्यांना एक प्रश्न विचारते की मला स्वतःलाच प्रॉब्लेम आहे, माझा हा खांदा दुखतो डावा आणि कमरेला माझे खालून 3 मणके माझे गेलेले आहेत, शेवटचा मणका माझा झिजलेला आहे आणि तेच माझं वरच्यांचा पण तोच प्रकार झाला, वरतूनही 3 मणके गेले, शेवटचा मणका झिजलेला आहे. डॉक्टरांनी एक्सरे केलं, स्कॅनिंग केलं, सांगितलं की तुम्ही बेड रेस्ट घ्या, पट्टे दिले मला लावायला. पण देवाची कृपा आहे माझ्यावरती की मी आजही व्यवस्थित चालते, व्यवस्थित सगळी कामं करते. फक्त कधीतरी मला जेव्हा स्ट्रेस येतो किंवा जास्त ताण पडतो कामाचा तर मला त्रास व्हायला लागतो आणि वाकून काम केलं तर मात्र ताबडतोब मला त्रास होतो. म्हणजे मला वाकून काम करताच येत नाही बिलकुल पण. हा, तसं मी बाकी सगळं करते. तर तुम्ही आचार्य आम्हाला काहीतरी सांगावं.
ठीक आहे. याचे एक ओम जो सर्वायकल जो प्रॉब्लेम राहते आणि ज्या माणसाला स्पायनल कॉर्ड जो प्रॉब्लेम राहते आणि हात वरी उठत नाही आणि तणाव काय येतो की जो विचार आणि चिंता कामाबद्दल या कोण्या विषयीबद्दल जास्त चिंता करू लागले आपण, त्या चिंतानी त्या विचारनी आपली एनर्जी शक्ती कमजोर होऊन जाते.
हा, अरे बापरे.
एनर्जी शक्ती कमजोर झाली की श्वास घेण्यामध्ये ध्यान नाही देत,
हा हा.
तर बॉडीमध्ये ऑक्सिजन कमी होऊन जातो. श्वास कमी घेतो, ऑक्सिजन कमी राहते, तर रगत बरोबर सप्लाय करणार.
अरे बापरे.
तर त्याच्यानी हे नसातली जो कमजोरी ह्याच्या कारणाने येऊ शकते. आणि खून बरोबर सप्लाय होईना गेलं तर अर्धंगवात म्हणून एक वात रोग उत्पन्न होतो मध्ये.
अरे बापरे.
ते रोग काय करतो, वातांनी पेन्स सुरू करतो. वात ज्या नसामध्ये कमजोरी राहते, जसं डॉक्टर ग्लुकोज चढिताना अगर चढता चढता त्या पाईपामधून अगर मधी वारं गेलं तर ते थेंब थेंब गळणार येत नाही, बंद होऊन जातो.
हा.
तसं त्या रक्ताच्या नसामधून कोणतं नस काम करणार गेलं ते भाग धरून घेतो, कमजोर करून टाकतो, तिथं रगत गट होतो.
बापरे, हे तर नवीनच कळालं आम्हाला आचार्य, कारण आतापर्यंत ह्याची मला कल्पनाच नव्हती की विचारामुळे माणसाला मणक्याचा आणि स्पायनल कॉर्डचा प्रॉब्लेम येऊ शकतो, हे मी कधी विचार नाही केला. कारण युजली डॉक्टर लोक म्हणतात ऍक्सिडेंट झालाय का, पडलात का तुम्ही, किंवा जास्त बसायचं तुमचं काम आहे का, असं विचारतात.
आणि विचार त्यातपर्यंत समजात महत्व हे आहे, चिंता एक चिताची बराबर आहे. जळत्या जाळामध्ये लाकडं टाकलं तर जाळ आणि जळतच जातं. जसं जसं चिंता करता तस तसं तुमचं शरीर नाश होत जात.
अरे वा.
नसा कमजोर होत्या, रगत कमी होऊन जातो, शक्ती कमजोर होती, यादाशक्ती कमजोर होती, श्वास घेण्याची गतिविधी कमजोर होऊन जाते.
अरे बापरे.
त्याच्याने तुम्ही वीक होऊन जाता आणि कामामध्ये जास्त समय देता आणि शरीरावर ध्यान नाही देता. त्याच्याने शरीराचा हार्मोन कमजोर होतो. तर त्याला डॉक्टर अगर जसं उपचार अगर आपल्याला करायचंच असलं तर एक अद्रंक वात म्हणून एक चटणी, एक 10 या 11 पेन खजूर घ्यायचं, एक 11 लसणाचे पाकोळ्या घ्यायचं, आणि एक 11 काळी मिरची घ्यायचं, एक 15-20 तुळशीची पानं घ्यायचं, त्याला मिक्स करायचं. त्याची चटणी जेवण करण्याच्या अर्धा घंटा पूर्वी खायचा आणि नंतर कवा बी जेवण करायचं. रोजचं रोज ताजी करून घेतलं तर लकव्याची बी बिमारी त्याला कमी होते.
अरे वा.
ज्या फर्स्ट स्टेज मध्ये ज्याला चिंता आहे, नसात कमजोरी आहे, कमरत कमजोरी आहे, मानत कमजोरी आहे, ह्याची चटणी खाल्ल्या तर तुमचं रगत शुद्ध होतो, त्याच्याने पातळ होतो आणि नसात एक तुष्टी बल येतो, ताकद येतो, हीट होतो आणि इम्युनिटी पॉवर त्याच्याने चांगलं काम करू शकतो. ते खात आणि थोडी हाडात कवा कमजोरी असली, या हाडात आणि मानत बी कमजोरी जास्त असली, तणाव असलं, खून बॉडीत कमी असली, अगर खाल्लेले अंगत नाही, निशक्ती पण येतो असलं तर त्याला एक अश्वगंधा चूर्ण, सफेद मुसली, शुद्ध गोंद कुंदरू, शुद्ध गुगुल आणि सफेद मिसरी हे समान मात्रांनी मिक्स करून रोज अंशापोटी या रात्री झोपताना दुधात एक चम्मच घेऊन पिलं तर त्याच्यानी रक्त भी बनतो, मांस भी बनतो, मेद भी बनतो, मज्जा भी बनतो, अस्थि भी बनतो. तर बॉडीमध्ये एक तुष्टी पुष्टीकरण येतो.
अच्छा, म्हणजे
जसं एक किल्ल्याने ग्रीस जसं राहतो तो कमी होऊन जातो म्हणतात ना गाडीमध्ये जाताना, एक आम भाषामध्ये. जसं माणसाचे एक जो किल्ले राहतात त्याच्यात चिकट पण तेज पण खतम होऊन जातो, चिंता जास्त पडते, खाण्यात मन लागत नाही. अगर जेवण करतात पण ते खाण्यामध्ये मन नाही लागत तर ध्यान नाही देऊन खायनात तर खाल्लेले आपलं नव्हं पचले, जो आपणाला पचलेले आहे ते आपलं.
अच्छा.
कसं पचतंय? प्रेमाने, शांतीने, आनंदने, सुखाने खाल्लं तर सुख प्राप्त होतं, प्रेमाने खाल्लं तर प्रेम प्राप्त होतो.
हा, खरं गोष्ट.
दुःखाने, बाधाने, ईर्ष्याने जो तुम्ही जेवण करता तर त्याच्या आहारमध्ये ते विचार ईर्ष्याला शक्ती वेश होतो.
अरे बाप,
जशी भावनाने तुम्ही अन्न खाता तसं मन तुमचं काम करतो. तर मन जसं काम करतो तुमची इंद्रिय तसंच कामामध्ये सशक्त राहतात.
अरे बापरे. आचार्य, तुम्ही आज एवढं मोठं ज्ञान दिलंय की माझंच मन माझ्या या आजारांना कारणीभूत आहे.
आपलं काम, आपलं कर्म आपणालाच बघावं लागतं, आपलं शरीर आपणालाच बघावं लागतं. दुसरा माणूस सहयोग देऊ शकतो, सजेशन देऊ शकतो. शरीराचं निर्माण स्वतःनीच करावं लागतो, कोणी कुणाचं करू शकणार. आपलं निर्माण आपल्या मनाने, आपल्या बुद्धीने, आपल्या विचाराने, आपल्या शरीराने, आपल्या रहनसहन, खानपान, सोच विचारानेच आपलं निर्माण आपल्याला करून घ्यायला लागतं.
अरे.